सर्वप्रथम तर अ, आम्ही ब्लू फ्लॅग मिळवण्यासाठी अ, अनेक सारे प्रयत्न केले आहेत. माझ्या ग्रामस्थांनी, माझ्या गावाने अ, त्यासाठी अ, लागणारं सहकार्य, जसं की म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की ब्लू फ्लॅग म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असं नस नसून ब्लू फ्लॅग म्हणजे पर शिस्तबद्ध पर्यटन आणि अ, स्व म्हणजे स्वच्छता या बाबतीत असणारे एफर्ट्स. तर अ, हे सगळं जे माझ्या ग्रामस्थांनी जे सहकार्य दाखवलेलं आहे आणि अ, ह्या सगळ्याचं श्रेय मी इथल्या ग्रामस्थांना आणि व्यावसायिकांना देईन की आपल्याला ब्लू फ्लॅग पायलट हा दर्जा मिळालेला आहे. अ, याच्यातून अ, आता ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन एक थोडक्यात सांगायचं तर आपण ऑफिसला I S O certification घेतो, म्हणजे आपल्याला I S O सगळ्यांना माहिती आहे. अ, तर I S O घेतो, त्याच्यातून काय असतं, I S ओच्या आधी पण ऑफिस चालू असतं, पण I S O certification घेतल्यानंतर जी ऑफिसला लागलेली शिस्त असते, एक युनिफॉर्मिटी येते, इन्फॉर्मेशन आणि ह्या सगळ्या गोष्टी तिकडे आप-, आपल्याला प्रकर्षाने जाणवतात. एक, अ, जे समोरचे लोक जेव्हा येतात, कोणी म्हणजे कस्टमर्स म्हणा किंवा नागरिक म्हणा, जे, अ, आय, अ, म्हणजे I S O झाल्यानंतर ऑफिसमध्ये येतात तेव्हा ते डिफरन्शिएट करू शकतात की अरे, अ, म्हणजे, अ, की किती छान ऑफिस आहे. तर समुद्र किनाऱ्यांसाठी ब्लू फ्लॅग असणार आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे, अ, स्वच्छता, पर्यटकांची आणि समुद्राची सुरक्षितता, म्हणजे दोन्ही बाजूची सुरक्षितता, अ, त्याच्यानंतर पाण्याची गुणवत्ता आणि इन्फॉर्मेशन. म्हणजे आता, अ, म्हणजे आपण समुद्र किनाऱ्यांवर किंवा कुठेही जातो तर तुम्हाला बोर्ड्स आणि हे एवढं दिसत नाही. तर आता ब्लू फ्लॅगच्या ह्याच्यामध्ये काय आहे की ह्या चार गोष्टींच्या, अ, म्हणजे हे चार महत्वाचे मुद्दे, त्याच्यावरून तेहतीस क्रायटेरिया आहेत आणि ते क्रायटेरियामधनं आपण, अ, पास करून, अ, आप-, आपल्याला ब्लू फ्लॅग पायलट हे सर्टिफिकेशन मिळालेलं आहे. सो याच्यातून काय होणार आहे की, अ, पर्यटकांची सुरक्षिततामध्ये इकडे, अ, जीव सुरक्षा रक्षक, अ, डिप्लॉय केलेले असणार आहेत, सो that येणाऱ्या, अ, पर्यटकांना माहिती आहे की आम-, आ, काही झालं तर, अ, आमच्याकडे म्हणजे कुणीतरी ब-, समवन is watching अस, तर त्या ह्याने त्यांना पण एक सुरक्षिततेची भावना असणार आहे. स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही अतिशय जास्त काम करीत आहोत. तर अशा ह्याने जेव्हा तुम्ही, अ, एखादी क्वालिटी मेंटेन करताय तर त्याच्यासोबत येणारे पर्यटक सुद्धा तसे, अ, म्हणजे क्वांटिटी पर्यटक येण्यापेक्षा, अ, याच्यातून क्वालिटी पर्यटक येणार आहेत इकडे. आणि, अ, त्याच्यातून, अ, म्हणजे या पूर्णच nagaonचा जो, अ, अख्खं एक एरियाचा तुम्ही, अ, म्हणजे एक विकास म्हणाल तर तो याच्यातून साधला जाणार आहे असं मला वाटतं. आणि, अ, त्याच्यामधून निर्माण होणारा रोजगार आणि, अम, अ, म्हणजे, अ, गव्हर्नमेंटचे विविध निधी इकडे, अ, येणार आहेत, म्हणजे येत आहेत. इनफॅक्ट, अ, या ह्याच्यातनं तुम्ही मागच्या काही दिवसांमध्ये बघितलं असेल तर बऱ्याच ठिकाणावरून, अ, हा निधी, अ, इकडे, अ, म्हणजे, दिला गेला आहे किंवा असे बातम्या तुम्ही बघितल्या असतील, तर त्याचं कुठेतरी कारण की सरकार दप्तरी आपल्या ह्या ब्लू फ्लॅगमुळे जे म्हणजे हे मिळालं तर ती एक यादीत आपण गेलो तर त्याच्यामुळे विविध प्रकारचे निधी आणि विकास कामांचं इकडे म्हणजे हे होणार आहे आणि त्यातून म्हणजे संपूर्ण nagaonचा हा विकास होणार आहे.
आपल्या nagaonला कालच बातमी आली, nagaonच्या सरपंचांनी सांगितलं की blue flag blue flag certification आता nagaonला मिळालेलं आहे. निश्चितच एक नागावकर म्हणून आनंदाची गोष्ट आहे, अभिमानास्पद क्षण आहे आमच्यासाठी. माझ्या माहितीप्रमाणे भारतात आत्ता जवळपास फक्त बारा बीचना ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन आहे, जसं की कोवलम बीच असेल तमिळनाडूचा, किंवा आंध्रामधले काही बीच असतील, केरळातले काही बीच असतील. पण महाराष्ट्रात ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन मिळालेलं माझ्या माहितीप्रमाणे nagaon ह्या पहिला बीच असेल तिथे. तर निश्चितच एक नागरिक, त्यातही नागावकर म्हणून आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी, अभिमानास्पद आहे. साधारणतः सहा महिन्यापूर्वी मी ज्या वेळेला आमच्या सरपंचांकडे गेलेलो होतो त्यावेळेला त्यांची ती धडपड बघितली, तळमळीने त्या ज्या काही काम करत होत्या की ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन मिळण्यासाठीचे जे काही प्रयत्न होते ते त्यांनी केलेले होते. त्या प्रयत्नांचा आपण असं म्हणूया की आज चीज झालेलं आहे. तर एक नागावकर म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो की माझ्यासाठी गौरवाचा क्षण आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की nagaon आता त्या बारा बीच बरोबर एक ग्लोबली आता जगाच्या नकाशावर येतं आहे आणि काय म्हणूया, स्थानिक म्हणून स्थानिकांना यातून रोजगार मिळेल. बेसिकली आता हे ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन जे आहे ते मूलतः चार गोष्टींसाठी दिलं जातं. एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लीनलीनेस इथला, म्हणजे जी स्वच्छता आहे आणि ती स्वच्छता आपल्या सरपंचांच्या माध्यमातून असेल किंवा इथले जे काही स्थानिक पंचायत सदस्य असतील त्यांच्या माध्यमातून होते, तर त्या स्वच्छतेचं हे चीज आहे. त्यानंतर एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट, तर बाबा आता दोन तीन वर्षांपूर्वी इथे साधारणतः सायक्लॉन येऊन गेलेलं होतं. सायक्लॉन आल्यानंतरही जर आपण आज इथलं नैसर्गिक संपत्तीचं जर व्यवस्थापन बघितलं तर ते निश्चितच सुखावह आहे. आमच्यासारखा जो मनुष्य आहे जो रोज पनवेलला जातो, गेली साडेसहा वर्ष मी प्रॅक्टिस करतोय पनवेलमध्ये किंवा मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी प्रॅक्टिस करतोय, तर आजही पनवेलला गेल्यानंतर आमच्या घराची ओढ लागते ती याच निसर्गाकरता लागते. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सेफ्टी. आपण आत्ता इथे बघू शकतो प्रचंड पर्यटकांनी गर्दी केलेली आहे, याचाच अर्थ हा nagaon समुद्र हा सुरक्षित आहे त्यांच्यासाठी. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी माझ्या मते जिल्हा प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, कारण का स्थानिक प्रशासन काही करू शकत नाही, सरपंचांना एक लिमिटेड अधिकार अधिकार आहेत, त्यामुळे ते काही करू शकत नाही या बाबतीतली, पण ॲक्सेसिबिलिटी ही इथली सुधारणं गरजेचं आहे. असं असतानाही मुंबईवरून जर बाबा एक आपण म्हणूया पर्यटकांना जर बाबा इथे यायचं असेल तर सर्वात चांगला ऑप्शन हा nagaon beachच असतो. सर्वात अगोदर nagaon beach भरतो, त्यानंतर बाकीचे रेवदंडा बीच असेल किंवा काशीद बीच असेल, मुरुड असतील तिथे. तसं ॲक्सेसिबिलिटीच्या दृष्टीने nagaon हे सोयीचं पडतं. तर निश्चितच आता मला वाटतं ही बातमी ज्या वेळेला मला वाटतं जागतिक पटलावर ज्या वेळेला येणार आहे त्यावेळेला फॉरेनर्स असतील, विदेशी पर्यटक असतील, त्यांना nagaon आता हाक मारतं आहे. आणि माझं सरपंचांना सांगणं आहे की एक मेघालयातलं मला वाटतं एक प्लास्टिक फ्री विलेज आहे, मॉलोंगोंग काहीतरी आहे, त्याचा मला उच्चार माहिती नाही आहे नक्की काय आहे तो, पण ते प्लास्टिक फ्री विलेज आहे. तर आपण क्लिनलीनेसच्या संदर्भात मला वाटतं सरपंचांना आता सांगूया की आता प्लास्टिक मुक्त nagaon हे नागावकरांनी मनावर घ्यावं. अजूनही नागावचा विकास त्यामध्ये दडलेला आहे. पुन्हा एकदा मी सरपंचांना शुभेच्छा देतो, सरपंच आणि त्यांची जी काही टीम आहे त्यांना शुभेच्छा देतो.